नमस्कार मित्रांनो, मी Vikrant Manore, the computer point, Jalgaon, Maharashtra. आपलं C programming या व्हिडिओ लेसनमध्ये स्वागत आहे. लेसन नंबर चौदा, C प्रोग्रामिंगमध्ये ॲरे म्हणजे नेमकं काय, त्याच्या थेरी आणि एक्झाम्पलबद्दल आपण पाहणार आहोत. तर चला बघूया ॲरे. त्या अगोदर माझ्या अजून एक आपल्याला विनंती आहे की आपल्याला जर काही प्रोग्राम किंवा काही थेरी समजली नसेल तर आपण माझ्या ह्या मोबाईलवर कॉन्टॅक्ट करा. मराठीमध्ये हा पहिल्यांदा प्रयत्न होतो आहे हा C programming सांगण्याचा. तर मला आनंद होतो आहे की C programming आपण आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढेही विद्यार्थी आहे जे पॉलिटेक्निक डिप्लोमाला किंवा इंजिनिअरिंगला किंवा ज्यांनाही C programming हा विषय असेल त्यांना निश्चितच हा जो व्हिडिओ सेशन आहे किंवा जो लेसन्स अनेक रेंज आहे ती निश्चितच फायद्याची होईल. माझा mobile number nine eight nine double zero six eight four six eight. C programming array in C. चला मित्र हो, ओके, लक्ष आहे. तर ॲरे म्हणजे काय? ॲरे म्हणजे ग्रुप ऑफ एलिमेंट. ज्यावेळेला अनेक एलिमेंट, ज्यावेळेला अनेक संख्या एकत्र येऊन जे काही बनतं ना त्याला ॲरे म्हणतात. ग्रुप म्हणजे टीमचे काही अनेक कॅन्डिडेट्स आहेत टीममध्ये. आपण इंडियन टीम म्हणू तर इंडियन टीममध्ये सचिन तेंडुलकर आहे, सौरव गांगुली आहे, राहुल द्रविड आहे. हे सगळे एलिमेंट आणि सगळे एलिमेंट एकत्र येतील ना त्यावेळेला आपण त्याला काय म्हणू? ग्रुप. आणि त्यावेळेला त्याला आपण म्हणू ॲरे. तर C प्रोग्रामिंगमध्ये सुद्धा आपल्याला ॲरे हा फार महत्त्वाचा या ठिकाणी त्याचा फायदा होतो. ग्रुप ऑफ एलिमेंट, मग ते एलिमेंट, आणि महत्त्वाची सूचना म्हणजे काय की ते एलिमेंट सारखे असतील. सारखे याचा अर्थ असा आहे की array is a homogeneous. Array हा होमोजिनियस आहे म्हणजे त्याच्यातले एलिमेंट समजा एक इंटीजर डेटा असेल तर सर्व इंटीजर टाईप ऑफ डेटा असतील, एक कॅरेक्टर डेटा टाईप असेल तर सगळे कॅरेक्टर असतील. असं कधी होणार नाही की एक इंटीजर आहे आणि त्याच्यामध्ये कॅरेक्टर आहे, म्हणजे सगळे कुलकर्णी कुटुंब एकत्र, त्याला ॲरे म्हणा. पण कुलकर्णीच्या कुटुंबामध्ये जर पाटील असेल तर त्याला ॲरे म्हणता येणार नाही, तो हेट्रोजेनियस होईल. ते स्ट्रक्चरमध्ये आहे. तर स्ट्रक्चर आणि ॲरेमध्ये त्याचा फरक आहे. तर आपण ॲरेची डेफिनेशन पाहतो आहे. C array. Array in a C language is a collection of group of element data. All the element of a array of homogeneous. आता इतकं सांगितलं, सगळे एलिमेंट हे सारखे असतील. It has continuous memory location. याचे मेमरी लोकेशन समजा पहिल्या घरात जर कुठलं एक व्हॅल्यू जर स्टोअर झाली असेल तर त्याच्या सक्सेसिव्ह मेमरी लोकेशनमध्ये म्हणजे दुसऱ्या घरामध्ये दुसरा डेटा सेव्ह होईल, तिसऱ्या घरामध्ये तिसरा डेटा. समजा पन्नासाव्या घरामध्ये पहिला डेटा सेव्ह झाला असेल त्या ॲरेचा, तर एक्कावन्नाव्या घरामध्ये दुसरा डेटा होईल. असं कधी होणार नाही झिगझॅग, कारण हे ॲक्सेसिंग कंटिन्युअस होत असतं, सिक्वेन्शियली डेटा या ठिकाणी स्टोअर होतं. आणि याचा फायदा पण होतो ज्यावेळेला काही ॲप्लिकेशन सी प्रोग्रामिंगमध्ये हे डेव्हलपर लिहित असतात. It means if the array is integer type, that means all the element of the array is integer data type. सगळे जर इंटिजर टाईप असेल, I mean integer array असेल, तर त्याच्यामध्ये सगळे डेटा आहे, सगळे एलिमेंट, प्रत्येक डेटाला एलिमेंट म्हटलंय, member. Array is a more useful if you have to store similar element. फार युजफुल आहे ॲरे हा सी प्रोग्रामिंगमध्ये, ज्याला आपल्याला सिमिलर एलिमेंट एका कॉमन हेडिंग खाली मेन्शन करायचे असतात. मला पन्नास विद्यार्थ्यांचे जर नावं लिहायचे असतील किंवा पन्नास विद्यार्थ्यांचे जर मार्क्स मला द्यायचे असतील आणि ॲरे जर सी प्रोग्रामिंगमध्ये सुविधा नसती तर मी पन्नास व्हेरिएबल घेतले असते आणि त्या पन्नास व्हेरिएबलला पन्नास विविध मार्क लिहिले असतील. पण इथे असं नाही आहे, एकच पन्नास मार्क लिहायचे, मात्र व्हेरिएबलचं नाव एकच ठेवायचं आणि त्याची क्षमता लिहायची. आपण पाहूया एक्झाम्पलमध्ये. One way to do this allowing five hundred variable. So it will be typical and hard to manage. हे हार्ड झालं असेल, कंबरसम झालं असेल, त्याच्यात वेळ लागला असतात आणि कुठले कुठले व्हेरिएबल घेतले असते तुम्ही पाचशे. For example, we cannot access the value of this variable without only one and two lines. तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपल्याला हे पन्नास पाचशे व्हेरिएबल लिहिण्यासाठीचा जो प्रोग्राम असतो तो एक आणि दोन लाईनीमध्ये लिहिला गेला नसता. तुम्हाला आश्चर्य होईल, ॲरेच्या मार्फत आपण एक आणि दोन लाईनीमध्येच तो प्रोग्राम लिहू शकतो. नवल वाटतंय ना? ॲरेचं तेच तर इम्पॉर्टंटच आहे मित्र हो. Another way to do this in array, by using array we can access the element easily. ॲरेचा वापर कशासाठी होतो की आपण ॲरेमध्ये कुठलाही एलिमेंट सहज ॲक्सेस करू शकतो. Only few lines of the code is required to access the element. तो एलिमेंट जर वाचायचा असेल त्या ॲरेमधला तर आपल्याला फ्यू कोड लिहायला लागतात. ॲडव्हान्टेज काय ॲरेचे? कोडचं ऑप्टिमायझेशन आहे, लेस कोड लागतील मगाशी सांगितल्याप्रमाणे. Easy to transfer data. By using for loop we can retrieve the element of an array. Loop जर वापरला आपण तर डेटा जो आहे तो आपल्याला सहज मिळू शकेल, रिट्रीव्ह मिळू शकतं. रिट्रीव्ह म्हणजे मिळेल, पुन्हा मिळेल. लूपचा वापर केला, डू किंवा व्हाईल लूपचा वापर केला, फॉर लूपचा वापर केला. ॲरेमध्ये जनरली लूपचा वापर केला जातो, जेणेकरून एक लूपची सूचना जर वापरली तर त्याच्यामध्ये आपल्याला अनेक एलिमेंट हे रिट्रीव्ह करता येतात. सॉर्टिंग करता येतं आपल्याला आणि रँडम ॲक्सेससुद्धा आहे, कुठलाही डेटा तुम्हाला रँडमलीसुद्धा वाचता येईल. डिसॲडव्हान्टेज काय आहे याच्यामध्ये? त्याची सिक्स साईज जी आहे ना ती फिक्स असते.
समजा मला पन्नास विद्यार्थ्यांचे मार्क लिहायचे आहे आणि अचानक जर माझं एक्कावन्न मार्क्स जर लिहिलं गेलं तर तो एक्कावन्न घेणार नाही. म्हणजे size of the array is fix. Whatever the size we define at the time of declaration. आणि ती साईज आपल्याला ज्यावेळेला ॲरे लिहू ना, कसा लिहिला जातो ते प्रत्यक्ष एक्झाम्पलमध्ये पाहणार आहोत, तर त्यावेळेला आपल्याला तिथे साईज मेन्शन करायला लागते. We cannot exceed the limit. आपल्याला साईज मेन्शन केल्यानंतर ती एक्सटेंड करता येत नाही. So it doesn't grow the size dynamically. स्वतःहून ती साईज किंवा आपोआप वाढणार नाही. लाईक लिंक लिस्टमध्ये ती वाढते. लिंक लिस्ट कुठे येतं माहिती आहे ना? डेटा स्ट्रक्चरमध्ये. हा टॉपिक डेटा स्ट्रक्चरचा आहे. डिक्लरेशन बघा, लक्ष असू द्या. तर आपण ॲरेमध्ये ग्रुप ऑफ एलिमेंट बघितला, सिमिलर एलिमेंट ज्याला आपण होमोजिनियस म्हणून टाकलं टाकलेला आहे. Declaration of array, we can declare the array by the C in this way. बघा, डेटा टाईप घ्यायचा, समजा इंटीजर असेल इंटीजर, ॲरेचं नाव लिहायचं इथे आणि इथे चौकोन कंसामध्ये ॲरेची साईज लिहायची. I am very sorry. Example बघा, I N T integer type of array, म्हणजे तुम्हाला इंटीजर टाईप ऑफ ॲरे पण आहे, फ्लोट टाईप ऑफ ॲरे पण आहे आणि कॅरेक्टर टाईप ऑफ पण ॲरे. जसं आपण मागे याच्यामध्ये बघितलं पॉइंटरमध्ये integer type of pointer, then float type of pointer and character type of such a way. तर या ठिकाणी ॲरेचं नाव काय आहे? मार्क्स. ॲरे कुठला प्रकार आहे? एक्झाम्पल देतोय. हे बघा, परीक्षेमध्ये आपल्याला विचारलं जाईल की how to declare the array. तर you can declare the array in this way. हे सगळं लिहायचं, सिंटेक्स लिहायचं आणि एक्सप्लेन करायचं असतं डिप्लोमा डिग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी खास आहे. हे बघा, एक्झाम्पल <clears throat> सगळे लिहिले आणि एक्सप्लेन नाही केलं तरी चालतं, पण थेरी एक्सप्लेन करायला लागतं. आणि नेमकं काय होतं, सी प्रोग्रामिंग हा असा विषय आहे की आपण प्रॅक्टिकलमध्ये पास होऊन जातो, पण थेरीमध्ये आपल्याला कमी मार्क मिळतात. आणि नेमके थेरी आपल्याला कन्सेप्ट हे आपल्याला नेमके समजलेलं असतं, प्रोग्राम हा समजलेला असतो, पण त्या ठिकाणी सूचना ती का लिहिलेली आहे आणि असंच का लिहिलेलं आहे ते माहीत नसतं. म्हणून ते तुम्ही नीट ध्यानात घेण्याचा प्रयत्न करा. माझा खटाटोप आहे की हे आपल्याला समजावं. Here I N T is the data type, marks is the array name आणि फाईव्ह काय आहे? Five is the array size. म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही पाच विद्यार्थ्यांचे मार्क्स या इंटीजर टाईप ऑफ ॲरेमध्ये मॅक्सिमम लिहू शकतात. सहावा जर तुम्ही एलिमेंट लिहिला, मेंबर जर लिहिला तर तो घेतला जात नाही, सेव्ह पण होत नाही आणि रिट्रीव्ह पण करता येणार नाही. बऱ्याच वेळेला प्रोग्राम रन करत असताना ॲरे I mean error येते. इनिशियलायझेशन ऑफ ॲन ॲरे, कसं इनिशियलायझेशन करणार बघा.
A simple way to initialization of array. बघा, आपण जर पाच घेतलं ना तर इथे मार्क्स झिरो ऐंशी is equal to साठ is equal to सत्तर. हे बघितलं का तुम्ही? मगाशी मी सांगितलं आपल्याला की कंटिन्युअस मेमरी लोकेशन आहे, म्हणजे zeroth element I mean zeroth memory लोकेशनला ज्याचं मेमरीचं नाव आहे मार्क्स, त्या झिरोथ लोकेशनला झिरोथ ॲड्रेसला ऐंशी स्टोअर झाला, वन्थ ॲड्रेसला सिक्स्टी स्टोअर झाला, सेकंड ॲड्रेसला सिक्वेन्शियली सत्तर. जर तुम्हाला असे स्टोअर करायचे असतील, असाइनमेंट जर तुम्हाला व्हॅल्यू असे असाइन करायचे असतील, पाच विविध व्हॅल्यू जर तुम्हाला असाइन करायचे असतील तर आपण असाइन करू शकतो. मित्रांनो लक्षात ठेवा, झिरोपासून याची सुरुवात होते. Zero is of the very first index. हे बघा, इथे बघा इनिशियलायझेशन ऑफ ॲरे कसा झाला. मेमरीचं स्ट्रक्चर दिलेलं आहे, ही मेमरी आहे, या मेमरीमध्ये हे सगळे ॲड्रेसेस आहे. Mark of zero, mark of one, mark of two, zeroth ॲड्रेसला ऐंशी हा डेटा आहे, हे सगळे डेटा आहे आणि हे सगळे लोकेशन, झिरोला ऐंशी, एकला साठ अशा पद्धतीने, मार्क चारला पंच्याहत्तर. मला वाटतं आपल्याला समजलं असेल. आपण एक्झाम्पल बघूया त्वरित. हे बघा एक्झाम्पल काय आहे. मेन नावाचं आपल्याला माहीत आहे, इन्क्लूड आणि इन्क्लूड नावाच्या दोन फाईल्स आहे, S T D I O includes करायला लागतात, स्टँडर्ड इनपुट आउटपुट आणि console input output. Header file आहेत या, या बॅकग्राऊंडला काम करत असतात. कुठलाही प्रोग्राम हा सेकंड लिपीमध्ये लिहितो, प्रोग्राम हा मेनच्या सहाय्याने सुरुवातीला आपण करतो आणि महिरपी कंसात लिहिला जातो. प्रत्येक सूचनानंतर आपण टर्मिनेशन देतो. हे सगळे रूल्स मी वारंवार आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये आठवण करून देत आहे की जेणेकरून ते आपल्या लक्षात राहील. तर मी एक व्हेरिएबल घेतला आय नावाचा आणि त्याला झिरो व्हॅल्यू असाइन केली, इंटिजर टाईप ऑफ व्हेरिएबल आहे. दुसरा एक व्हेरिएबल घेतला, पण आता व्हेरिएबल मार्क्स आहे, तो व्हेरिएबल ॲरे व्हेरिएबल आहे. म्हणजे हा काय माहिती आहे ना, हा एवढा I N T marks type of I mean marks नावाचा ॲरे आहे, ज्याची क्षमता, ज्याची कॅपॅसिटी, ज्याचं लिमिट पाचचं आहे आणि तो इंटिजर टाईप ऑफ ॲरे आहे. म्हणजे याच्यातले सर्व डेटा जो आहे बघा, डेटा बघा आहे, हे सगळे इंटिजर आहे, म्हणजे हे सगळे पूर्णांक संख्या आहे. याच्यात कुठली अपूर्णांक संख्या दिसते का? नाही. हे जर फ्लोट राहिलं असतं तर आपल्याला ते घेता आलं असतं. Clear screen. झिरोतला नव्वद, वनला हे बघा, हे असाइनमेंट केलं मगाशी आपण बघितलं. ट्रॅव्हर्सल ऑफ ॲरे म्हणजे रिट्रीव्हिंग ऑफ ॲरे. ॲरे रिट्रीव्हिंगसाठी एक महत्त्वाची सूचना आहे बघा, फॉर लूपचा फार छान वापर केला. मगाशी आपण बघितलं ॲडव्हान्टेजमध्ये की फॉर लूपच्या सहाय्याने आपल्याला तो डेटा रिट्रीव्ह करता येतो, ट्रॅव्हर्सल करता येतो, पुन्हा तो मिळवता येतो. मी फॉर लूप घेतलेला आहे. फॉर लूपमध्ये मी पाच का घेतले तर माझ्या व्हॅल्यूज पाच आहे, ह्या मेमरीमध्ये सगळ्या लिहिल्या गेल्या सक्सेसिव्ह मेमरी लोकेशनला, हे तेवढंच खरं आहे. म्हणजे झिरो लोकेशनला नव्वद असेल डेटा लिहिलेला तर फर्स्ट लोकेशनला ऐंशी असेल, म्हणजे मेमरीचे लोकेशन सक्सेस सक्सेसिव्हली आहे, सिक्वेन्शियली आहे, एकानंतर एक आहे. असं नाही की झिरो लोकेशनला नव्वद लिहिला तर पुढचं डायरेक्ट पाचवं लोकेशन, असं नाही, झिगझॅग नाही आहे, रँडम तर मुळीच नाही आहे. कारण ॲरेचं हेच एक फ्युचर्स आहे. झिरो इथे आपल्याला फॉर लूपमध्ये सांगितलेलं आहे की या लूपमध्ये झिरो व्हॅल्यू टाकली, zero is less than five, yes, हा मध्ये आला आणि मार्क्स ऑफ इथे व्हॅल्यू टाकली zero, marks of zero, zero element कुठला आहे नव्वद. मग लगेच त्याने काय केलं, इथे नव्वद प्रिंट केलं. नंतर एंड इथे आला, इथे आल्यानंतर प्लस केलं, प्लस का झाला, इन्क्रीमेंट झाला. मग व्हॅल्यू झिरोची वन झाली, मग one value put here, one is less than five, yes, so go then put the value one here, marks of one, marks of one काय ऐंशी, मग ऐंशी प्रिंट करेल तो. नंतर इन्क्रीमेंट होईल दोन, two less than five, yes, so marks of two म्हणजे सेवन्टी प्रिंट करेल. म्हणजे मार्क्स ऑफ टू म्हणजे डेटा प्रिंट करतोय तो. आपल्याला याच्याने काय बघायचं माहीत, हा इनपुट आहे, स्कॅन इनपुट आहे, इथे स्कॅन पण वापरलं असतं तरी चाललं असतं, आणि हा आउटपुट आहे. म्हणजे डेटा जो साठवला गेला आहे मेमरीमध्ये तो प्रॉपर साठवला गेला आहे ना आहे किंवा नाही याचं हे याचं हे जस्टिफिकेशन या फॉर लूपद्वारे. ज्यावेळेला तो पाच होतो, five is not less than five, end of loop होतो, गेट सी एचला स्क्रीनवर आपल्याला तो सगळा डेटा मिळतो. या ठिकाणी स्लॅश एन दिलेला आहे, प्रत्येक डेटा हा प्रत्येक सेपरेट लाईनीवर येईल. बघायचा आउटपुट मी एका लाईनीत दाखवला आहे, पण हा झिरो नंतर हा इथे ऐंशी येईल, मग इथे सत्तर येईल, पंधरा येईल, पंचवीस येईल. बघा ऐंशी सत्तर पंधरा पंचवीस. I am very sorry, इथे काही मिस्टेक आहे, प्रिंटिंग मिस्टेक आहे. इथे नव्वद यायला पाहिजे, इथे नव्वद, मग ऐंशी, मग सत्तर, पंधरा आणि पंचवीस. आणि एका खालोखाल एका लाईनीत येणार नाही. इथे एका लाईनीत जर डेटा आपल्याला असा हवा असेल तर ते टी जर लिहिलं असतं, टी फॉर टॅब यांच्याऐवजी एन फॉर स्किप लाईन. समजलं आपल्याला एक्झाम्पल.
माझं रेकॉर्डिंग चालू.
तर हा सिंगल पद्धतीचा या ठिकाणी ॲरे होता. तर आपण या ठिकाणी वन डायमेन्शन ॲरे, याला वन डायमेन्शन ॲरे म्हणतात, की ज्यामध्ये एक तर एक रो असेल किंवा एक कॉलम असेल. आणि त्याचं एक्झाम्पल आपण हे अशा पद्धतीने सुद्धा घेऊ शकतो. बघा मगाशी आपण काय केलं, इंडिव्हिज्युअल एलिमेंट हे डिस्क्राईब केले, आपलं लक्षात आहे का? हे बघा इथे हे सगळे, पण याला पण आपण फॉर लूप लावून किंवा याला पण आपण जरा एक वेगळ्या पद्धतीने लिहू शकतो. लूप पण नाही आहे, डायरेक्ट असाइन केलं बघा, मार्क्स पाच आणि हे सगळ्या व्हॅल्यूज आहे बघा. म्हणजे मार्क पाच असेल यायचा आणि याच्या पुढे झिरो वन टू असं सेपरेट सेपरेट न करता महिरपी कंस लिहायचा द्यायचा आणि प्रत्येक एक मार्क्स लिहायचे. इथे हे पाच आहे, एक दोन तीन चार पाच. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे हे त्याच्या पद्धतीनेच आहे. हे पण रीड ऑफ ॲरे किंवा रिट्रीव्हिंग ऑफ ॲरे, आणि बघा ते आउटपुट, आउटपुट असंच येणार आहे.
म्हणजे हे हा प्रोग्राम जो दाखवण्याचा प्रयत्न आहे मित्र हो, लक्षात ठेवा, जरा लक्ष असू द्या की declaration of array in this way also, this is perfectly call one dimension array. That is not, that is also called one dimension array. A one dimension array is defined as if your capacity जर तुम्ही डायरेक्ट मेन्शन केली इथे पाच आणि ते पाचच्या पाच एलिमेंट जर अशा पद्धतीने लिहिले, इथे दहा जर लिहिलं तर दहाच्या दहा एलिमेंट. पण बऱ्याच वेळा काय होईल, समजा पन्नास विद्यार्थ्यांचे मार्क आहे तर तुम्ही एवढे पन्नास नाही लिहू शकणार, तर त्यामुळे तुम्हाला फॉर लूप वापरायला लागेल याच्यासारखा असा. त्यानंतर टू डायमेन्शन ॲरे काय, टू डी टू डायमेन्शन ॲरेमध्ये काय केलंय बघा. The two dimension array in this way काय की इथे ॲरेचं नाव घेतलं त्यांनी ॲरे आणि क्षमता चार आणि दुसऱ्या कंसात तीन लिहिलंय मित्र हो. Two dimension array is nothing but, त्याचा सिंटॅक्स बघितला का तुम्ही? इथे रो आणि इथे कॉलम आहे, तिथे एक तर एकच रो होता एक किंवा एकच कॉलम होता. इथे अनेक रो आहे, चार रो आहे आणि तीन कॉलम आहे, चार रो आणि तीन कॉलम. हा पहिला रो, हा दुसरा रो, हा तिसरा रो आणि चौथा रो. आणि कॉलम बघा एक दोन तीन, तीन कॉलम. पहिला जो सफिक्स आहे ना, पहिला जो आहे पॅरामीटर आहे ना, that indicates row, आणि दुसरा पॅरामीटर आहे तो कॉलम इंडिकेट्स करतो. म्हणजे हा जो ॲरे आहे ना, हा ॲरे टू डायमेन्शन का म्हटलं आपण, फक्त चार किंवा फक्त तीन नाही लिहिलेलं आहे, चार लिहिलेलं आहे आणि सेपरेट, आणि चार कॉमा तीन पण नाही आहे, सिंटॅक्स एरर येईल, चार वेगळा आहे तीन वेगळा आहे आणि मग तो असा लिहिलेला आहे. महिरपी कंस करायचा, दुसरा महिरपी कंस, त्याच्यात तीन एलिमेंट, कारण तीन कॉलम आहे, मग तीन एलिमेंट आणि मग तीन एलिमेंट, हा कंस पूर्ण, हा कंस पूर्ण आणि टर्मिनेशन. एक्झाम्पल बघा, तेच एक्झाम्पल आहे टू डायमेन्शन ॲरेचं. या टू डायमेन्शनच्या ॲरेमध्ये हे बघा, हे आत्ता इतक्यात आपण बघितलं असं डिक्लेअर केलं, पण या टू डायमेन्शनच्या ॲरेमध्ये दोन गोष्टी आपल्याला बघायला मिळत आहे. त्या म्हणजे अशी आहे की याच्यात दोन लूप आहेत, एक फॉर लूप आहे आणि दुसरा पण फॉर लूप आहे. मग तुम्ही म्हणाल की सर हे फॉर लूप दोन वेळा का, तर आपला टू डायमेन्शन ॲरे, एक जो आहे ना ॲरे तो कॉलमचं काम करेल आणि एक ॲरे रोचं काम करेल. बाहेरचा आय जो आहे ना तो रोचं काम करतो. चार रो आहे, हा पहिला रो, दुसरा रो, तिसरा रो आणि चौथा रो, चार रो. आणि मधला जो कॉलम, I mean मधला जो जे नावाचा जो व्हेरिएबल आहे ना तो कॉलमसाठी. बघा तीन कॉलम, एक दोन तीन, एक दोन तीन, तीन कॉलम. बाहेरचा outer for loop is useful for to indicate row and inner for loop is useful for to indicate column. त्या ठिकाणी फॉर लूप लिहायचा चार का, कारण चार रो आहेत ना आपले, म्हणून चारची साईज आहे. महिरपी कंस केला आणि त्या फॉर लूपमध्ये अजून वेगळा फॉर लूप आहे. दोन फॉर लूप सेपरेट सेपरेट नाही, नेस्टेड आहे. एका फॉर लूपमध्ये दुसरा फॉर लूप आहे आणि त्या फॉर लूपमध्ये ही सूचना दिलेली आहे प्रिंट करण्याची. आउटपुट आहे डायरेक्ट. हे बघा आउटपुट कसा प्रिंट केलेला, आय जे पण प्रिंट होतोय आपला.
आणि array I आणि जे, I element म्हणजे इथे तुम्हाला माहिती आहे हा कसा चालतो. पहिले आयची व्हॅल्यू जी आहे झिरो आहे आणि जेची व्हॅल्यू जी आहे ती झिरो आहे. झिरो झिरोथ एलिमेंट म्हणजे हा आहे, मग झिरो वन एलिमेंट मग हा आहे, मग zero ele second element, third element जाणार नाही कारण हा फ्लॉप होईल. म्हणजे zero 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 one zero two, मग one zero one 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 two, मग two zero two one two two, मग थ्री झिरो थ्री वन आणि थ्री टू असं आहे. म्हणजे हे मधले जे आहेत ना हे त्या पद्धतीने हा लूप एका वेळेला तीन राऊंड मारतो, म्हणजे एक रोच्या वेळेला तीन व्हॅल्यू घेईल तो, मग सेकंड रोच्या वेळेला पुन्हा तीन व्हॅल्यू घेईल, मग थर्ड रोच्या वेळेला पुन्हा तीन, त्या तीन व्हॅल्यू घेतो तो. म्हणजे मला सांगायचं इथे की जर तुम्ही इथे जर व्हॅल्यू टाकली तर इथे व्हॅल्यू कुठली, झिरो झिरोथ एलिमेंट, मग का झिरो झिरो, हा पण झिरो हा पण झिरो आहे, मग हा इन्क्रीमेंट होईल, मग हा झिरोचा वन होईल, पण हा झिरोच राहणार आहे कारण हा हा अजून कंडिशन सॅटिस्फायज याची याची हा कुठपर्यंत मध्ये चालेल, J is equal to zero, हा I is equal to zero असेल ना त्याला J is equal to zero, J is equal to one, J is equal to two असं. म्हणजे आयच्या झिरोला जेच्या तीन व्हॅल्यू, मग आयच्या वनला जेच्या पुन्हा तीन व्हॅल्यू, मग आयच्या टूला पुन्हा तीन व्हॅल्यू, अशा पद्धतीने. हे बघा इथे झिरो झिरो, अरे वा, ह्या बघा इथे zero zero element one print झाला, zero one element second print झाला. हे बघा इथे झिरो रो आहे, वन कॉलम, हा टू कॉलम, सेकंड जो आहे ना तो सेकंड कॉ कॉलम आहे हा टू. त्यानंतर झालं संपलं, ही कंडिशन डिस्क्वालिफाय होते, हा बाहेर येऊन जातो एंड ऑफ जे, आणि मग इथे येऊन फॉर तर संपलेला नाही आहे, आयची व्हॅल्यू झिरो होती, आता तो वन करतो या इन्क्रीमेंटमुळे, मग I one होतो, म्हणून रोची वन, रो वन असेल हा इथे, पण कॉलम पुन्हा एक वेळा, कॉलम पुन्हा इनिशियलाइज होईल, कॉलम पुन्हा रिसायकल, पुन्हा तो झिरोपासून चालू होईल. म्हणजे ह्या रोच्या झिरोला कॉलम झिरो, या रोच्या वनला कॉलम वन, या रोच्या वनला कॉलम टू, मग पुन्हा आता हा रो पुढचा रो होईल, म्हणजे second row, sec two of zero, two of one, मग टू ऑफ टू, मग three of zero, three of one आणि मग थ्री ऑफ टू. तर अशी एलिमेंट जो आहे ना, हा पाचवा एलिमेंट, हा सहावा एलिमेंट, हा चौथा, चार पाच सहा इथे प्रिंट झाले बघा, चार पाच सहा. आणि अशा पद्धतीने याची रचना होते की तुम्हाला टू डायमेन्शन तो दिसेल. मी हा आउटपुट आहे एका लाईनीत घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर माझ्या मते आपल्याला समजलं असेल हे, जर समजलं नसेल तर मला तुम्ही विचारू शकतात. Nine eight nine double zero six eight four six eight, nine eight nine double zero six eight four six eight, Vikrant Manore sir, Jalgaon, Maharashtra. धन्यवाद.